सोलापुरामध्ये राष्ट्रवादी शरद पवार गटाला मोठा धक्का बसला असून यामध्ये शरद पवार गटाचे शहराध्यक्ष भारत जाधव यांनी राजीनामा दिला. तसेच शरद पवार गटातील अनेक नेते व कार्यकर्त्यांनी अजित पवार यांच्या उपस्थितीमध्ये अजित पवार गटामध्ये प्रवेश केला. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे शहराध्यक्ष भारत जाधव यांनी शनिवारी दुपारी पुण्यात शरद पवार यांच्याकडे राजीनामा सोपविला. प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी हा राजीनामा मंजूर केला. तसेच प्रकृतीच्या कारणास्तव राजीनामा दिल्याचे भारत जाधव यांनी सांगितले. यावेळी नवे शहराध्यक्ष म्हणून माजी उपमहापौर नाना काळे यांची निवड होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. तसेच शरद पवार गटातील अनेक नेते व कार्यकर्त्यांनी अजित पवार गटामध्ये प्रवेश केला. यामध्ये मंदाकिनी तोडकरी, बिज्जू प्रधाने, किशोर पाटील आणि सुभाष ढांगे तसेच माजी आमदार रविकांत पाटील यांनी देखील अजित पवार यांच्या उपस्थितीमध्ये राष्ट्रवादी अजित पवार गटामध्ये प्रवेश केला. सोलापुरामध्ये राष्ट्रवादी शरद पवार गटाला हा बसलेला मोठा धक्का असून यानंतर राजकीय चर्चांना उधाण आले आहे.